त्याचा निषेध करण्यासाठीचा आजचा हा माझा प्रयत्न आहे. गरिबांसाठीची जी घरं, जी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंच्या सरकारने गरिबांसाठीची घरं घोषित केली, त्या त्यांना घरं मिळायला पाहिजेत ही सरकारची भूमिका आहे. पण cidco अधिकाऱ्यांची मानसिकता इतकी सुलतानी आहे की त्यांनी त्या घरांच्या किमती इतक्या फुगवून ठेवल्या आहेत की ती घरं विकलीच जात नाहीत. बिल्डर धार्जिणं धोरण सिडकोचे अधिकारी घेत आहेत का, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय आणि त्यामुळे या घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजे, त्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करतोय. गेल्या अधिवेशनात सुद्धा हा विषय मी मांडला, त्यानंतर एक त्या आत्ताच्या अधिवेशनापर्यंत सातत्याने मी त्या विषयाचा पाठपुरावा करतोय. आणि मी जेवढं खोलात गेलो तेवढे एवढी कागदपत्र मला मिळाली की ज्या आधारे ही त्या किमती कमी असायला पाहिजे. आणि हे काय आहे, तर हे सिडकोच्याच माध्यमातून तयार झालेले कागदपत्र आहेत, त्यांचेच बोर्डाचे रिझोल्युशन आहेत की ज्या माध्यमातून त्यांनीच म्हटलेलं की आम्ही जागेची किंमत जी आहे ती घरांवरती लोड करणार नाही, पण घरांची किंमत आकारताना मात्र जागांच्या किमती त्यात पकडलेल्या आहेत आणि त्यामुळे किमती फुगलेल्या आहेत. या सगळ्या जागा अशा आहेत की ज्या रेल्वेचे फोरकोर्ट आहेत, बस टर्मिनल आहेत किंवा रेल्वेचे काही जागा आहेत की ह्याच्यावरती घरं बांधण्यात आली आहेत आणि याच्या किमती ज्या आहेत याचे पैसे ऑलरेडी बिल्डरला जे टेंडर प्लॉट विकले जातात त्यातून सिडकोनी वसूल केलेले आहेत. म्हणजे एकाच जागेच्या दोन दोनदा किमती cidco या गरिबांकडनं वसूल करते. या सगळ्या गोष्टीला माझा विरोध आहे आणि त्यामुळे घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजेत. ही भूमिका घरांच्या किमती ह्या फुगवलेल्या आहेत त्या कमीत कमी तीस ते पन्नास टक्के या रेशोमध्ये कमी होऊ शकतात. आणि ह्या सगळ्या घरा गरिबांसाठीच्या घरांमध्ये छोटे छोटे विषय आहेत, म्हणजे दीड लाख लोकांनी ह्या लॉटरीला पसंती दाखवली, पण जेव्हा सिडकोनी घरांच्या किमती जाहीर केल्या फक्त एकोणीस हजार लोक शिल्लक राहिली आणि त्यातले पण पैसे भरताना मात्र फक्त दहा हजार लोकांनी भरले. म्हणजे माझ्या पसंतीचं सिडकोचं घर हे योजनेचं नाव, पण पसंती कोणाची? कदाचित cidco एमडीच्या पसंतीने हे सगळे कामं चालू आहेत, कारण लोकांनी तर पसंती दाखवली नाही, फक्त दहा हजार लोक उरले. त्यामुळे हे विचित्र कारभार सिडकोनी करून ठेवलाय आणि त्यामुळे मागेल त्याला घर, लॉटरीची गरजच नाही, घरं शिल्लक राहिली आणि त्यामुळे मागेल त्याला घर ही योजना झाली की काय हा प्रश्न तयार झालेला आहे.